सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असे म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीमध्ये आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्यम धनसंपदा असे म्हटले जाते. त्यामुळे दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व देण्यात आले आहे. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूंचाच अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी ते अमृताचा घागर घेऊन समुद्रात बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून समजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैद्यकशास्त्र आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुराणात असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्रमंथनाशी संबंधित आहे. यामध्ये देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्धसागर मंथन केले. समुद्र मंथनाच्या वेळी यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या आणि त्यातून धन्वंतरी ही एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडले. असे म्हटले जाते की धन्वंतरी देव जे अमृताचे भांडे घेऊन आले होते त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरत्वाचे वरदान देऊ शकते. भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामागे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे असाही त्याचा उद्देश होतो. आज मी तुम्हाला धनत्रयोदशीची धनतेरसची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा यमराजाने आपल्या दूतांना विचारलं, तुम्ही प्राण्यांचे प्राण हरण करता, त्यावेळी तुम्हाला त्यांची दया येत नाही का? त्यावर यमदूत म्हणाले, एकदाच असं झालं होतं. यमराजाने सांगायला सुरुवात केली. एकदा हंस नावाचा राजा शिकार करताना जंगलात भरकटला. भटकत भटकत राजा दुसऱ्या राजाच्या सीमेत निघून गेला. तेथील हेमराज नावाच्या राजाने हंस राजाचा सत्कार केला. त्या दिवशीच हेमराजला एक पुत्र झाला. षष्ठी पूजनाच्या दिवशी सटवाईने येऊन त्यांचं भविष्य सांगितलं की राजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार. हा मुलगा लग्नानंतर चौथ्या दिवशी मरेल. ते ऐकून राजाने मुलाला एका गुहेत लपवून ठेवलं. पण विधिलिखित अटळ असतं, त्यामुळे असे काही संयोग आला की हंस राजाच्या मुलीचं त्या सोळा वर्षाच्या मुलाशी लग्न झालं आणि त्याचे प्राण घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो. लग्नाच्या चौथ्या दिवशी सर्पदंशाने त्या मुलाचा मृत्यू झाला होता. त्यावेळी तेथे झालेला विलाप ऐकून आम्ही व्यथित झालो. लग्नासारख्या अतिशय आनंदाच्या प्रसंगी हा अनर्थ कोसळलेला पाहून आम्हाला खूप वाईट वाटलं.
हे ऐकल्यावर दूताने विचारलं की असा प्रसंग कोणावरही येऊ नये, असं आपण काही कराल तर फार बरं होईल. यावर यमदेव म्हणाले, धनत्रयोदशीपासून पाच दिवस जो दीपदान करेल त्याला तुमच्या इच्छेप्रमाणे अपमृत्यू होणार नाही. त्यामुळेच धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला यमदिवा हा लावत असतो. एकदा लक्ष्मी देवी भगवान विष्णूंसोबत फिरत होत्या. एका ठिकाणी देवाने लक्ष्मींना सांगितले की मी परत येईपर्यंत इथेच राहा. माता लक्ष्मीजींचे मन व्याकुळ झाले आणि त्याही भगवान विष्णूंच्या मागे दक्षिणेकडे जाऊ लागल्या. पुढे गेल्यावर मोहरीची शेते आली. शेतात बहरलेली मोहरीची फुले फारच सुंदर दिसत होती. देवी लक्ष्मींनी एक फूल तोडून स्वतःला सजवले आणि जेव्हा त्या उसाच्या शेतात पोहोचल्या तेव्हा त्यांनी उसाच्या रसा आणि गोड रसाचा आस्वाद घेतला. तेव्हा भगवान विष्णू तिथे आले आणि माता लक्ष्मीवर कोपले. शेतकऱ्याच्या शेतातून चोरी केल्याचे विष्णूंनी म्हटले आणि आता त्यांना बारा वर्षे शेतकऱ्याची सेवा करावी लागणार आहे असे देखील सांगितले. त्यानंतर आई लक्ष्मी गरीब शेतकऱ्याच्या घरी पोहोचल्या आणि तिथे राहू लागल्या. एके दिवशी देवी लक्ष्मीने शेतकऱ्याच्या पत्नीला महालक्ष्मी मूर्तीची पूजा करण्यास सांगितले. शेतकऱ्याच्या पत्नीनेही तेच केले. असे करताच त्यांचे घर ऐश्वर्याने भरू लागले आणि जीवन सुखी झाले. बारा वर्षे झाले. जेव्हा भगवान विष्णू लक्ष्मीला परत घेण्यासाठी आले तेव्हा शेतकऱ्याने त्यांना देवीला नेण्यास नकार दिला. मग देव म्हणाले की देवी लक्ष्मी कुठेही जास्त काळ राहत नाही. शापामुळे ती बारा वर्षे इथे होती. पण शेतकऱ्याला देवी लक्ष्मी परत जावी अशी इच्छा नव्हती. हे ऐकून माता लक्ष्मी म्हणाल्या की जर तुम्हाला मला थांबवायचे असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी घराची साफसफाई करा. रात्री तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळी पूजा करून तांब्याच्या कलशात नाणी भरून ठेवा. या कारणास्तव दरवर्षी धनतेरसच्या दिवशी लक्ष्मीजींची पूजा केली जाऊ लागली. एकेकाळी एका शहरात एक श्रीमंत माणूस आणि त्याची पत्नी राहत होती. त्या श्रीमंत माणसाला चार मुलगे होते आणि चार सुना होत्या. तो श्रीमंत माणूस देवी लक्ष्मीचा कट्टर भक्त होता. एकदा देवी लक्ष्मी त्या श्रीमंत माणसावर रागावली आणि तो घराबाहेर पडताना म्हणाली, अरे मी जात आहे आणि माझ्या जागी नुकसान येणार आहे, तू तयार राहा, पण मी तुला शेवटची भेट द्यायला हवी. तुला जे हवे ते माग. तो श्रीमंत माणूस खूप शहाणा होता. त्याने देवी लक्ष्मीला प्रार्थना केली, आई नुकसान येऊ दे, पण सांग की माझ्या कुटुंबात प्रेम कायम आहे, ही माझी एकमेव इच्छा आहे. लक्ष्मी म्हणाली, असेच हो, आणि गायब झाली. काही दिवसांनी श्रीमंत माणसाची धाकटी सून खिचडी बनवत होती. तिने मीठ घातले आणि इतर कामे सुरू केली. दुसऱ्या मुलाची सून आली तेव्हा तिनेही खिचडी न ढवळता त्यात मीठ घातले आणि निघून गेले. त्याचप्रमाणे तिसऱ्या आणि चौथ्या सुना आल्या, मीठ घालून निघून गेल्या. त्याचप्रमाणे ती श्रीमंत महिलाही आली आणि ती देखील तिथून निघून गेली. तिने येऊन मीठ घालून निघून गेले. संध्याकाळी जेव्हा शेठजी आले आणि पाहिले की पहिल्यांदा ते जेवायला बसले. जसे त्यांनी पहिले जेवण घेतले त्याला लक्षात आले की त्यात खूप मीठ आहे, पण त्याला समजले की त्रास झाला आहे. त्याने शांतपणे खिचडी खाल्ली आणि आत गेला. शेठजी नंतर मोठ्या मुलाची पाळी होती. त्याने पहिलं जेवण घेतलं आणि विचारलं, बापांनी जेवण केलं का?
सर्वांनी उत्तर दिले, हो, त्यांनी खाल्लं. मोठ्या मुलाने पुन्हा विचारले, ते काय म्हणाले? सर्वांनी उत्तर दिलं, काही नाही. आता मुलाला वाटले, कारण वडील स्वतः काहीही बोलले नाहीत म्हणून मी शांतपणे जेवण. अशा प्रकारे कुटुंबातील इतर सदस्य एक एक करून येऊन जेवायला बसले. ते पहिल्या जेवणाबद्दल विचारायचे आणि शांतपणे जेवायचे आणि निघून जायचे. रात्री जेव्हा शेटजी झोपले होते तेव्हा खान स्वप्नात दिसला आणि म्हणाला, मी जात आहे. शेटजींनी विचारले, काय झाले? खानने उत्तर दिले, तुम्ही एक किलो मीठ खाल्ले पण कुठलेही भांडण झाले नाही. आता इथे माझे काही काम नाही. योद्धा आणि दुर्बलता ही नुकसानाची लक्षणे आहेत आणि जिथे प्रेम असते तिथे नुकसान. असे सांगून खानने शेटजींच्या घरी निघून गेला आणि लक्ष्मी शेटजींच्या घरी परतली आणि पुन्हा बसली. नारायण नारायण. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला आहे. वातावरण किती सुंदर आहे. देवी लक्ष्मीला माझा नमस्कार. देवर्षी नारद, भगवान गणेश, भगवान कुबेर आणि सर्व देवता आज दिवाळी साजरी करत आहे. हे सर्व पाहून माझे हृदय उत्साहाने भरले आहे. देवी लक्ष्मी, पहा, पृथ्वीवरील लोक तुम्हाला किती मिठाई अर्पण करत आहे. हो देवी लक्ष्मी, भक्त तुम्हाला जे काही अर्पण करत आहे त्याचा प्रसाद आणि मिठाई थेट स्वर्गात पोहोचत आहे. मिठाई खूप स्वादिष्ट आहेत. खरोखर हा दिवाळी सण स्वर्गात खूप सुंदर आणि अद्वितीय आहे. दिवाळी सण सर्वत्र साजरा करण्यात आला. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या माळाने सजवण्यात आला होता. देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, शिव पार्वती, भगवान कुबेर, देवी दुर्गा, सरस्वती, भगवान श्रीराम, देवी सीता, लक्ष्मण आणि हनुमानजीसह ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सर्व देवदेवता दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. देवी लक्ष्मी पृथ्वीवर जाऊ लागली. तुम्ही सर्व देवदेवतांनो दिवाळीचा उत्सव साजरा करा. दरम्यान मी भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांच्यासोबत पृथ्वीवरील लोकांना दर्शन देण्यासाठी परत येईन. पृथ्वी पाहण्यास खूप सुंदर दिसते. दिव्यांच्या माळांचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर चमकत आहे. देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर आज पृथ्वीवरील लोकांना धन, समृद्धी आणि वैभवाने आशीर्वाद देणार आहेत. आता हे पाहणे बाकी आहे की हे गोड फळे कोणाच्या नशिबी येते आणि कोण या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होते. यानंतर देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी निघाले. भगवान गणेश आणि भगवान कुबेर, आपण तिघेही आपले रूप बदलतो जेणेकरून आपण आपल्या भक्तांची परीक्षा घेऊ शकतो. जो कोणी आज्ञा करतो. देवी लक्ष्मी, आपण कुठे जात आहोत? देवी लक्ष्मी, आपण त्या भक्ताच्या घरी जाऊ जो आपले प्रेमाने आणि खऱ्या मनाने स्वागत करेल आणि त्याला वाचवेल. तिघेही रूपांतरित झाले आणि सामान्य लोकांसारखे शहरात फिरू लागले. प्रत्येक घर चैतन्यमय होते. सर्वत्र आनंद आणि आनंदच होता. धन आणि समृद्धीने भरलेले लोक दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. एका घरात देवी लक्ष्मीची पूजा केली जात होती. आरतीचा आवाज देवी लक्ष्मीच्या कानावर पडला. पूजेसाठी अन्नाचे ढीग ठेवण्यात आले होते. देवी लक्ष्मीने त्या घराचा दरवाजा ठोठावला. एका देवी लक्ष्मीला हे गुलाबजामुन, रसगुल्ला, बर्फी, पेढे अर्पण करा, जेणेकरून ती प्रसन्न होईल आणि आपल्याला खूप श्रीमंत करेल आणि रात्री आमच्या घरी येईल. ते म्हणतात, तिला चांगले प्रसन्न करा, तिला अन्न आणि इतर गोष्टी अर्पण करा.
आणि ती दिवाळीच्या रात्री आमच्या घरी नक्कीच येईल. बहीण, मला खूप भूक लागली आहे. मला काही खायला मिळेल का? आम्ही तिघेही अनेक दिवसांपासून उपाशी आहोत. आज दिवाळीचा सण आहे, पण आमच्याकडे पैसे नाहीत. जर आम्हाला काही मदत मिळाली तर ते खूप मोठे वरदान ठरेल. अरे भाग्यवान, तू दार उघडे ठेवले आहेस. तुला माहीत आहे की आज दिवाळी आहे, म्हणून हे भिकारी आम्हाला असे त्रास देतील. अरे, आम्ही दिवाळीत आमचे दरवाजे बंद करत नाही, म्हणूनच मी ते उघडे ठेवले होते. आता मला कसे कळले असते? पुरी डिश पाहून हे भिकारी ते मागायला येतील. चला इथून निघून जा. मला आश्चर्य वाटते, कोण माहीत आहे ते कुठून आले आहेत. आमच्याकडे गरिबांना वाटण्यासाठी संपत्तीचा खजिना नाही. चला देवी लक्ष्मीची आरती करा आणि लक्ष्मी गणेश आणि भगवान कुबेर यांना अन्न अर्पण करा. मी दार बंद केलं आहे. लक्ष्मी, गणेश आणि कुबेर तिघेही हसून निघून जातात. कदाचित त्या श्रीमंत पुरुष आणि पत्नीचे आज तारण होणार नव्हते. देवी लक्ष्मी त्यांची परीक्षा घेत होती. असे म्हणतात की गरिबांना मदत करणारे देवाला आवडतात. देव कोणते रूप धारण करेन कोणाला माहीत नाही. म्हणून एखाद्याच्या दारात येणाऱ्या कोणत्याही भिकारी किंवा गरीब असहाय्य व्यक्तीला कोणीही दूर करू नये आणि तो दुर्दैवी श्रीमंत पुरुष आणि पत्नी म्हणजे देवी लक्ष्मी. गणेश आणि कुबेर यांना दाराबाहेर हकलून लावले जाते. यानंतर ते तिघेही इकडे तिकडे भटकत असताना अचानक त्यांची नजर दोन रडणाऱ्या मुलांवर पडली. दीदी, आई म्हणत होती की बाबा आज आम्हाला भरपूर फटाके आणतील, पण त्यांनी आमच्यासाठी काहीही आणलं नाही. राजू भैया, बाबांना ताप आहे म्हणून ते कामावर गेले नाहीत. आईकडे पैसे नाहीत, रडू नकोस. बघ समोर सगळे फटाके आणि फटाके पेटवत आहे. तू इथे बसून बघ, बरं वाटतंय ना? दीदी, मला स्वतः फटाके पेटवायचे आहे आणि मलाही भरपूर मिठाई खायची आहे. दिवाळीला सगळे नवीन कपडे घालतात, मिठाई खातात आणि फटाके फोडतात. मग आपण काय करावे? नाही बहीण, राजू भैया, तू माझा राजा आहेस. तू असं रडलास तर आई खूप दुःखी होईल. चला आता जाऊन खिचडी खाऊया. तुला माहीत आहे आईने आज खिचडी बनवली आहे. भगवान गणेश, भगवान कुबेर, आज या घरात राहणाऱ्या भक्तांची परीक्षा घेऊया. ते तिघेही मुलांचा पाठलाग त्यांच्या घरी करतात आणि भगवान गणेश त्यांना दारातून हाक मारतात. आई, दिवाळी आहे, आपण तिथे इथे काही खाऊ शकतो का? एका काही लोक दारात आले आहेत आणि त्यांना भूक लागली आहे असे दिसते. हे औषध घ्या, मी तिथे असताना त्यांची तपासणी करेन. हो, आज दिवाळी आहे, तुम्हाला भूक लागणार नाही. मी खिचडी बनवली आहे आणि पूजेदरम्यान ती देणार होते. तुम्ही थोडा वेळ आराम करू शकता. मी दिवाळी पूजा संपवते आणि नंतर मी तुम्हाला खिचडीचा प्रसाद देईन. हो बहिणी, काही हरकत नाही, तुम्ही पूजा आणि आरती करू शकता. दरम्यान आम्ही तिघेही इथे बसलो आहोत. सुमित्रा, तिचा नवरा आणि दोन्ही मुले आरती करतात आणि देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश, भगवान श्री कुबेर आणि इतर सर्व देवदेवतांची मनापासून पूजा करतात. भगवानांचा खेळ खूप अनोखा आहे. आज तिन्ही देवदेवता पूजेदरम्यान तिथे उपस्थित होते. त्यानंतर सुमित्रा त्या तिघांना खिचडी देते आणि म्हणते, माफ करा, देव, मी आधी यायची, आज मी फक्त खिचडी प्रसाद म्हणून देऊ शकत होते. मी काय करू? माझा नवरा काही दिवसांपासून बरा नव्हता, त्यामुळे तो कामावर जाऊ शकला नाही. दिवाळीच्या पूजेच्या वेळी मी देवदेवतांना लाडू आणि मिठाई देऊ शकलो नाही. सुमित्राचे डोळे अश्रूंनी भरले. अचानक तिन्ही देवदेवता त्यांच्या खऱ्या रूपात त्यांच्यासमोर येतात. देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर यांना पाहून सुमित्रा आणि तिचा नवरा आश्चर्यचकित होतात. सुमित्रा, आज आम्ही खिचडी खाण्यासाठी तुझ्या घरी यावे अशी तुझी इच्छा होती. बघ, तुझी खिचडी प्रसाद स्वर्गात सर्व देवदेवता प्रेमाने ते स्वीकारत आहे. आणि खरंच सुमित्राने खिचडी प्रसाद दिला. स्वर्गात सर्व देवदेवता देखील आनंदाने ते खात होत्या. सुमित्रा, तू आम्हा तिघांचे प्रेमाने स्वागत केले आहेस, म्हणून आम्ही असे तुमच्या घरातून परतणार नाही. त्याच क्षणी तिन्ही देवदेवतांनी आपले हात पुढे केले आणि ते तिच्या हातात ठेवले. खिडकीतून सोन्याचे नाणे पडू लागले. काही वेळातच सुमित्राची बॅग सोन्याच्या नाण्यांनी भरली. आज त्या गरीब माणसाच्या झोपडीत संपत्तीचे भंडार असलेली देवी लक्ष्मी, रिद्धी आणि सिद्धीचा दाता गणेश आणि संपत्ती आणि समृद्धीचा दाता कुबेर उभे होते. सुमित्राच्या आनंदाला सीमा नव्हती. आता तिच्याकडे सर्वस्व होते. दिवाळी तिच्या कुटुंबासाठी आनंदात बदलली होती. स्वर्गातील देवदेवता देखील त्यांच्यावर फुले वर्षाव करत होते. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.